अरे बाबा रे, तुम्ही बसले का? पाहिजे मच्छर डसतील त्याले.
<laughs> नाही, अर्धा घंटाक बरं ती संध्याकाळचं आई नाहीच तर म्हणे पाहिलं बस दे घंटाक बरं त्या खोलीतला खोलीत खोलीतला खोलीत बल्ले होते. <laughs> तर यार पान कसं डोळे चमकून राहिले त्याचे, तर पान कसे डोळे लावते.
<laughs> ए गड्या, ए हुर्र, ए गोडी.
बाबाला तर ढोरच दिसतात, क्या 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 करेले. बाबाला म्हणा हंबाव का मी? हा
<laughs> तू तर काही बोलत. हा मा शिवम आहे तो, मा पोरगा आहे तो. कशी बोलते रे हेमाडी बाई, कशी बोलते रे? हा हेमाडी जायले का तू माय? ए बाबू दे माय जोड त्याले.
बाय घेता का? घे ना.
नाही राहू दे, राहू दे बा, तोच मांडीवर राहू दे. <laughs> लय मान हलवते तो. मान जीव नाही आला त्याच्या अजून.
<laughs> हा मानीला हात लावा लागते मग काय तर.
का गेले आता लसीचं काही आहे आता?
टाइम आहे ना, तिसऱ्या महिन्यात द्यावं लागते एक आता.
टाइम आहे मग है ना?
हा टाइम आहे ते अजून आता. <laughs>
तुले बोलावलं का डॉक्टर ना अजून झाला की नाही तर आपण आपल्या घरात राहू. पाहिजे ते फाईल गिल बरोबर ठेवतो ते. ह्या त्या तू म्हणस ना कोणत्या गोळ्या होऊन राहिल्या.
हा मग आता का ते का नेहमी देणार आहे का? हा आता का त्या गोळ्या ते ना देईल त्या एक डाव, आता का ते हमेशाच थोडे देतात.
नाही नाही पण तरी डॉक्टर मिळेल ना महिनाभराने ये जा भेटीले. हं? दाखवा लागेल ना तिले.
हो डॉक्टरांच्या भेटीला जायची तर बाबाला लयच घाई येऊन राहिली. डॉक्टरांच्या भेटीला जायला लागते बाबाले.
<laughs> काही बोलती मॅट. नाही त्याला घरात पण ते मच्छर येतात बरं संध्याकाळचे. का हो की किसनाचा फोन नाही आला आठ दिवस झाले नाही?
नाही वा, बरं दिवशी फोन आला भाऊचा तुमच्या फोन मला बरोबर आहे, मा फोनवर आला तो, पिंकीनेच आणला होता माझं. काका बोलतात म्हणे, मंदा बोलली, भाऊ बोलले.
असं का? मला मी नव्हतो का मग त्याच दिवशी घरी? मला मला आठ दिवस झाले मला आणि त्याचं बोलणं नाही लेक. मी फोन लावतो त्याले.
हाय मग मा फोनवर लावला आणि तिने फोन, मग असं वाटलं असेल तुमच्या फोनवर नाही लावला असं काही झालं असेल, तुम्ही लावा ना मग. <laughs> तुम्ही लावा, चांगला आहे म्हणत नाही चालत त्याला कसं काय आहे आता. राणीचे पेपर लागतात म्हणत आता, हे होळी झाली की लागतात म्हणत, असं म्हणत होळी झाली की लागतात, तर लागले असतील आता कदाचित.
हो ना, मग श्रावणीचे कुठलं काय तो?
तिचा अठरा तारखेला होणार होता पेपर शेवटचा. हो आशाबाई म्हणत मला त्या रोजी.
हो ना, मी आशाला नाही फोन केला ले, अन कृष्णाला नाही केला. आता फोन लावतो दोघाईले, काय चालू आहे कसं चालू आहे त्याचं. अन तू बाई येतो म्हणे, होळी करून येतो होळी करून येतो, अन आलीच नाही अजून.
पाय हो <laughs> आता घरी गेले तर हेच होते ते बाईले लयच चक्रा मारा लागून राहिल्या, नाही तर ते भाऊ न राहिले तर होते जसं, पण आता बरोबर आहे तर बाई माणसाला गमत नाही ना हो. तरी आता आपलं घरही मोठं झालं, असं काही नाही की इकडे आप आता जसं मी इकडे असले तर भाऊ तिकडे राहू शकतात, असं काही नाही, पण ते नाही गमत त्या भाऊले. त्या बाईचं भल्लं मग हे होते ना, जाणं येणं जाणं येणं.
मी म्हटलं ना होईलच काय जातं, पण जातो ती काय होळी नाही, पण ते आहे म्हणे.
नाही वा काही बोलता काय, होळीच्या सणाला घर नाही जातील का ते? बरोबर आहे आता ते पाहुणे घरी त्या ती साजरं नाही ना. आता मायचं कसं, आता मायचं तर बिचारीले राहत लागते, ते नाही राहीन तर कोण करीन असं आहे ना ते. नाही तर मायले म्हटलं तर सणासाठी जाय घरी, पण माय म्हणे माय मी सणासाठी जाऊन तो अकाउंट करणार आहे नाही म्हणे.
मी ऍड झाली का? त्या बाई गेल्या तर कसं होईन? तर मामीजी राहू दे, मामीजीला काल पाठवतो मॅटी. तुला काही येते का अजून? तुला धंदा करायला चालते का?
हा पाय रे बाबू शिवम कसा स्वार्थ येते. हा तुला धंदा करायला चालते का? धंदा करायला माई माय. हा नाही तर या बोलावतं का काही मायले? हा आता बारा महिने झाले. नाही नाही मामीजी थांबा ना, मामीजी थांबा ना, तुम्ही असला की बरं राहते. हा तसं नाही मामीजीची गरज. आता कामासाठी बरोबर समजून राहिलं मामीजी मामीजी.
हे काय आहे मॅडम बाई आहे काही पाय हो मग आता ते आहे तर ते का आमचं करेल आहे, तलच करेल आहे, त्याच्या पुरीच करेल आहे. आमचं काय बा आता ते भाकरीत भाकर करतात बा, बाकी काय आमचं काय तर असं आहे.
आ माय बाई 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 खरं हो जवळ म्हणा आणि सोडून द्यायचं आहे, बरोबर आहे. जवळसारखं हराम नाही कोणी. आणि हे जवळचं पोर का रे, जवळच्या पोराला हराम करा. ए आजीचं महत्व जाणतो काय? आजी जन्मा तू जन्माला याच्या पहिले आजी होतीच आहे म्हटलं हजार बारा महिन्यापासून. हम्म काही जाणजो जरसं, नाही तर बस तो बाबासारखं.
महापोरगो चांगला आहे, हुशार आहे ते. का रे बाबू? हा त्याला माहित आहे कधी कोणातून काम काढून घ्या लागते.
अरे बाबूले बाहेर आणलं काय?
हात पाय धुणं, हात पाय धुणं पहिले चालली तशीच. आज लवकर आली ट्युशन वर?
हा बाबा आता पेपर होत आले ना, मग ट्युशन लवकर लवकर सुटली. <laughs> आ शिवा इकडे पाय, इकडे पाय, मी दीदी. हा दीदी पाय रे बाबू दीदी, दादाला तर लय समजते. <laughs> दादा दीदी सारखाच हुशार, त्याला कळत नाही हो बाई अजून काही. कळते काय कळते काय आ कळते? आई तुला माहिती आहे का त्या बाई हा कोणी बोलला ना तर बोलत नाही, पाहत नाही, हसमत नाही, हसत नाही, आणि नाही त्यांना मनालाच हसते. <laughs> एकटा त्या दिवशी एकटा तुला झोप लागली ती हसाकीच होता. आणि का बाबा बाबा माझ्या बाबाला दाखवली का बाबा कसं हसत जाय, हा एकटाच हसत जाय आई. <laughs> एकटाच हसे. <laughs> देव हसत असते त्याले, त्याला काय कळते, देव रूप आहे ते. आ काही मागच्या जन्मातलं आठवत असेल त्याने, हसत असेल. अरे अरे म्हणून हसत. दीदी म्हणते हसता हसत नाही. हा दीदी सांगते तुला हस तर हसा, दीदी सांगते तर हसत नाही, एकलाच हसते. माय मी ना बाबूला घेणं बाई घरात आता. हा दिवा लावतो मी. हा मच्छर येतात आणि तसंही दिवा लावतो आता तर.
हो घे ब बाय, मामीजी आल्या की नाही घे त्याला अंदर. इले म्हणून राहिलो मागापासून मच्छर आहेत.
दे आई, आई मला जोड दे त्याले.
हा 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 पिंकी तू आली तर हात पाय धुतले का तुझे?
नाही.
मग घेऊ नको बाबूले.
<laughs> दीदीला तर वाटते किती घेऊन कितीक नाही, किती घेऊन कितीक नाही. चला अंदर चला बाबा चला. आजी जे जे करते, मग बाबूले आकू माकू करते, जे जे करावं लागते ना. चला चला चला. <laughs> आणते अंदर पिंकी, तू हात पाय धुये बाई.
बाबा कसा झाला चहा?
<laughs> पिऊन पाहतो ना. ब्रेड गिरेड बाबा मस्त घेतला. आणि तो गंजातला चहा दे ना बाई मग आजीले दे, आबाल दे. हा त्याचा केला का शिल्लक झाला?
<laughs> शिल्लक झाला तो. तुम्ही प्या ना पहिले, कसा झाला सांगा ना, मग आप्पाजी नेऊन द्या तुम्ही.
<laughs> मोजून ठेवा मग.
हो ना बाबा, एकच कप ठेवलता बरं, तो कसा काय शिल्लक झाला काय माहित.
<laughs> हम्म मस्त झाला बाई, पण फिक्का लय झाला. साखर टाकते अजून.
अरे बाबा, तो एका कपासाठी साखर टाकला मी, तर ती इ शिल्लक झाला ना तर म्हणून तो फिक्का झाला असेल. थांबा बाबा, मी तुमच्या चहाती साखर टाकतो अजून.
नाही नाही, हा नको टाकू आता, हा उष्टा झाला ना, त्यात नको टाकू आता, त्याच्यात टाक. आणि ते दे गाऊन पाय, एक कप भरते अजून का दोन कप भरते तर दोन भरत असेल तर आजीली देच वाल्या.
बाबा तुमच्या चहात वदरून साखर टाकतो ना मग.
नाही नाही, बस झाला एवढा साखऱ्या, आबाजीला त्याच्यात टाक. हे आबाजीला देजो, हा ब्रेड देजो आबाजीले.
हो बाबा देतो.
मी बसतो होती बापा रे, भांडी येत राहिले हो बाई. अति केलता का स्वयंपाक?
नाही बाबा, ते आती मॅम हे केलं तर मला मॅगी लागे ते करून पाहिलं तर त्याच्यावर ते भांडे मी घासून टाकतो ते.
बरं बरं, पाय पाय काय आहे तर कर. अरे मुरली, करण्याच करे. हा अरे ये रे सखाराम, घरी जाऊ ये. घे चहा घे. पिंके बाई, गाय व बाई चहा एका काल दे. नाही नाही, चहा नाही पाहिजे, मी आता चहा घेऊन आलो. बरं मी यासाठी आलतो, तो आज फवाऱ्याचा पंप आहे ना, ते ते पंप दे बा मला, काम आहे पंपाचं. आहे का तुला टापटीप? हो मग पंप चांगला आहे, पण तू वापरणार आहेस का तू लोकायला देशील अजून? नाही तू माझ्याकडून नेशील आणि तिसऱ्याला देशील. पंप खराब होतो रे बा, नोजल गिजल खराब करतात बा लोक, आणि देत नाहीत ना काय नाहीत, मग नोजल किती महाग राहते मग. अरे बा मीच वापरणार, माझ वावरात फवारा आहे, मीच मारून राहिलो. जसं नेतो तसं आणून देतो तो पंप. नाही तो आले नाही आले नाही, तू तसं आपण द्यायला कोणाला नाही, पण म्या मागच्या वारीनं काय बा त्या तुषाराला दिलं तर का त्यानं का तिकडे लागे त्या त्या कैलासले दिलं, आणि त्या राजोट्यानं अजून कोणाला दिलं तिकडे दोन त्याचे अटॅच सर मा पंप फिरलो, आणि मला माहित झालं. हा मा सारं नोजल का खराब केलं, हे ते पंपाचं हँडल हे करून टाकलं आणि जसं माझ्या घरी आणून दिलं. मग असं करावं का, कोणाची वस्तू नेली तर बराबर वापरून नाही द्यावं का? हा मग असं करतात लोक. नाही नाही, अरे बा मुरली, मास वावरात आहे, मीच मारतो पंप. मग हाता एका म्हणजे मास हातचा आहे ना, तू काय टेन्शन घेतो, चेक करून घेतो. अरे काही बोलतं का काही एवढं का माणसाले माणसं लागले का? पण तुला गोट सांगू राहिलो त्यातली, असे करतात लोक मग. अरे बा लोक लोकांचा विचार करशील तर बरोच बरं आहे. ते मागच्या वर्षी मी त्या गौतम भाऊले मला ताडपत्री मागायला आली, ते हरभरा जागती पान नव्हतं आलं तर म्हणे हरभऱ्या हरभऱ्यासाठी पै धाव पोट माघारी पाठवलं. ताडपत्री सांगली ताडपत्री सांगली, मी म्हणलं बा आता हा वदरून झाकेल, हा झाकेले मागितली शे ना, त्या बहादरानं वावरात खाली अथरली माही ताडपत्री, त्याच्यावर गंजी दिली. आणि दोन महिने हरभरा काढायचं काम नाही, झडीच लागली सारी ताडपत्री सोडली माहिती हरभरा खाली राहू राहू, त्याचा हरभरा तर गेला, माही ताडपत्री गेली. असं करतात लोक, मला माहित आहे ना, मला पुरा अनुभव आहे बापा.
अ बाई पिंकी, दे ना बाई गाय ना तो चहा. हा गायची हा साखर टाक त्याच्यात, दे काकाले ढबरोटी देजो. नाही नाही, अरे बा मी चहा घेऊन आलो बाई, मला नाही पाहिजे चहा. बैल चहा करता येते का? बरं आहे बरं आहे, चांगला आहे बा, पुरती जातीले आलोच पाहिजे समज. माय पोरीले येते बाई चहा घी करतात, तिची मायाचं जमलं नाही की करते माय पोरगी. हो. अरे घे ना, पोरीनं केला एक कप सांगितला तर चार कप केला, साखरेचा पत्ता नाही त्याच्यात. <laughs> साखरा टाक बाई काकाले, नाही तर काकाले फिक्का होईन तो.
औंदा मी म्हणतो ह्या पा, हा आपल्या खोलीतला कूलर काढून टाका, आपल्या खोलीत एसी लावून द्या.
हे आपल्याला नाही पाहिजे तो एशी केशी, सारे वाताच्या बिमाऱ्या करते तो, हाडाच्या बिमाऱ्या होतात. हा कूलर बोला भंग हवा सोडते, चांगला आहे. काय झालं त्याले?
काय जे तुम्ही निरा काही एसीची हवा काय थंडीगार लागते साजरी. हा कूलर झारा दांगडो पाणी भरा भरा ढामकं करा करा. हा आता आता हॉलमध्ये एसी आहे आपल्या, त्यांच्या दोघांच्या दोन खोलीत एसी आहे आणि आपल्या खोलीत तुम्हाला लायले तुम्हाला काय बाई काय असतं आहे, मस्त साजरा आहे ना, पाणी टाकायचं टेन्शन ना, काच नाही ना काच नाही, आवाजही करत नाही. हा बाई काय साजरे लागते थंडीगार.
कूलर का तुला गरम हवा देते काय? अव तो एशी काही कामाचा गोष्ट नसते ते, बिमाऱ्या होतात त्यांना, वाताच्या बिमाऱ्या होतात त्यांना.
हा, तुमचा दोस्त कोणी कंपाऊंडर आहे वाटते नाही, अशा उटपटांग गोष्टी तुम्हाला सांगते. काय निरा काय तुमच्या डोक्यात कूलर घुसेल आहे काय माहित बाई निरा. ताटा बदलता मग औंधा याच्या.
<laughs> अव काही नाही बदला लागत, त्याचा साजरा आहे. तुला एसी पाहिजे का?
आता मला काय लागते काय नाही याचं काय आहे का, आता तुम्हाला नाही पाहिजे मग मी काय करू शकली?
अरे बापा रे, बायकोली एसी पाहिजे मग चांगला आहे बापा, साठी एसी लावतो मी. मग काय मी रवीला सांगतो, तो काय एसी लावून देईन एसी या खोलीत बी. अं, होऊ दे मग, वाद झाला तो वात हो, सांधेदुखी कंबरदुखी तर होतात बा मग.
राहू द्या, शिकू नका मला फुकटची, काय लावून राहिले निरा. तुम्हाला पटत नाही हे सांगा, काय तुमच्या डोक्यात घुसलं काय सांगा, कूलरच भल्ला पटते तुम्हाला. हम्म चालले मोठे मी डॉक्टर बिमाऱ्या होतात काही सांगून राहिले निरा, मला एवढंच समजतं तुम्ही नाही मला. ते कूलर संग तुमचं काही नातं अशी.
<laughs> पक्क नातं आहे पक्क. हा एसी संग कोणी जुटणारच नाही ती.
<laughs> हो.
अहो सुमन, तू दिवस भुलली. हा पैसा नव्हता त्या कूलराची लहान नवई होती का? कूलर घ्या लागते आपल्याला लोक. उन्हाळ्यात सरायच्या घरी कूलर आहेत. हा आणि त्या कूलरसाठी किती किती काटकसर केली आणि एक कूलर घेतला आता तीन हजाराचा. याद आहे? आहे का भुलली? हा
याद आहे, तो टपरा आणला होता ना. <laughs> काय माहिती तीन हजारासाठी दांगडो. आ भाजीपाला नका आणू, राहू द्या त्या भाजीपाल्याचे पैसे कूलराच्या पैशात टाका, अमको करा. चप्पल चप्पल नव्हती घेतली का तुम्ही किती दिवस? <laughs> तेच फाटकी चप्पल घाला. नाही नाही कूलर घ्या लागते, कूलर घ्या लागते. आणि काय माहिती कूलर घेतल्यावर त्याचा हरी आणि काय तो आवाज करे वनिरा ढोबरा. <laughs> त्याचीच नवई नाही.
हं मग आणि दिस भुलली लागे तू, आता लागे एशीवर आली लागे. आता तुले हा साजरा प्लॅस्टिकचा सात हजाराचा कूलर पटून नाही राहिला. त्या तीन हजाराच्या कूलरसाठी लहान मरमर करच कूलर घ्या लागते, कूलर घ्या लागते, कूलर घ्या लागते.
<laughs> अहो तसं नसते, पण मग आता त्या वक्ती त्या कूलराचीच नवाई होती, पण आता एसीची आहे ना, नवाई नाही म्हणा. आता काय दोन्ही पोराच्या खोलीत एसी आहे तर काही वाटत नाही, तर ते गेलं तर काही हे नाही, पण ते अं, सोयीचं आहे जसं. आता कूलरात पाणी टाका, टाट्या शेस झालं माय, घरच ओलं झालं माय, एसीचं काही आहे का टेन्शन? धरलं बटन दाबलं आपलं सुरू, पण बटन बंद केलं जाय तिकडे, टेन्शनचं काम नाही. तुमच्या जीवाला जरासा सुख, तुम्ही नाही काही एसीत नाही जाऊ काही.
मला काही नाही, तू संग असली की मला गर- गरमी ते थंडी वाजते.
<laughs> वाजी तिकडे तुम्ही तर लयच लावता नाही, राहू द्या. माहित आहे मला तर कूलरशी लयच जुनं नातं आहे तुमचं. <laughs> आपण आपल्या कूलरातच खुश. आता करा म्हटलं याला दोन तीन दिवसात चालू नाही, आता गरमा वाढून राहिला.
वा वा, आजच मग बायकोला गरमी होऊन राहिली, कूलर काय उभा आहे? आजच चालू करतो त्याले. पोरं आले घरी की पाल लावे, ती त्याची कोणती पिन खराब झाली म्हणत ना, ते ते लावायला लागेल, मग चालू करून देऊ.
<laughs> हा चालते. मीना बाई असं कुठलं बसतं अंग टाक ना, हा जास्त वेळ बसू नाही. बाबू नाही चिल्या तर तू नीज नाही तर काही नाही ना बाई, बस दे अंग टाकू टाकू जीवार येते, मला काही झोप नाही लागत, दिवसभर झोप लागते का मा, बस दे काही नाही होत. नाही बा बाई शिजर व्हायला ना, असं बसणं बरोबर आहे का? लय वाकड बसेलास ना. आ आता तेच पाय मग लंबे कर अजून मग पोटगीट अकडी ना माय, ते टाके हे होतात म्हणतो ना, तूच तर करतो मग तर टट होतात म्हणून काय नाही होत. अहो मा निचू निचूही उलट अंग असं शिरडून जाते निरा निरा, हमेशा पाहिलं तर त्या भाजीवरच्या भाजीवर. बस दे आता घंटाभर, देते त्याला झोका देजो. हा तो निजेला झोका चालूच आहे त्याला. पिंकी आली नाही हो बाई आज अजून? अ मा शाळेतूनच तिकडे चालली होती ते. शाळेत अं, काय कोणता हे आहे म्हणे, काय एक्स्ट्रा क्लास आहे म्हणे, सांगलं होतं तिनं मला सकाळून जाताना सांगलं होतं. मला म्हणते घरी येत नाही का आता मग डायरेक्ट तिथून जाते का ट्युशनले? हो ते म्हणे ते शाळेत काय कोणतं हे आहे, ते झालं की मग घरी यायला पुरत नाही म्हणे, मग तिकडे तिकडे जाऊ म्हणे ट्युशनले. आहेत ना त्या पट्ट्या आहेत संग तिच्या. असं का सांगू माय, मला माहित नाही, मी तिची वाट पाहून राहिली. जाऊ दे मग, हा चहा आहे हा घेतो पिऊन मग मी म्या लापच आली की देतो तिले. नाही पिये तू, ते काय आले ते आता ते ट्युशन होऊनच येते आता डायरेक्ट. मामाजी दिलता काही? हो मग काय तर मग दिला बाई मी. हा पिंकीच्या नावाचा उचाक शिल्लक झाला, मग मी त्यात अजून दूध टाकलं आणि त्या साखरा टाकून शिजून ठेवला, म्हटलं जाऊ दे नाहीतरी उरला तर मग तिला जसा शिल्लकच केला, मग म्हटलं आपच पिंकी पिन, जाऊ दे मग मीच पिऊन टाकतो.
का रे बा, बसले का?
हो मामाजी या ना, बसा ना, मी अंदरच चालली होती.
बस बस, काय करू नाही बस. बाबू निजेला आहे वाटते.
हो तो निजेल आहे.
<laughs> असं असं, बसा बसा. हा मला वाटते आज पोंगे घेऊन गेला नाही दहीपारू?
हो ते ऑर्डर होती ना दोन अड्याची, तर ते ऑर्डरच द्यायला गेले. हो बा दोन हजार पोंगीची ऑर्डर आलती ना, तर मायनं तळले मग कालच तळणं झाले मायचे, मग ते रात्री पॅकिंग केलं ते ना. <laughs> लय रात लोक जागी होते म्हणतात, मी झोपली होती मा नाही माहित, पिंकीनं पिंकीचे बाबा लागे माय तिघाईनं मग ते पॅकिंग केले आणि आज मग आता घेऊन गेले ते.
हो ना, मी उठलो होतो बाई, <laughs> पाणी प्यायला उठलो तर मला आला यायचा चाय, तर मी गेलतो मग तर ती माहित आहे मला ती पोंगी भरून राहील ते तर.
असं का? <laughs> मला नाही माहित, मला सकून सांगितलं, मला झोप लागली होती मग मामाजी.
<laughs> तुले लागली झोप बा. मग मी लय आपण बसलो, त्यानं मला भरूनच दिले का परे, पण मग मी बसलो <laughs> म्हणून तर म्हणला गेला का पोंगे घेऊन. हरभरा ऐकून टाकायला पाहिजे लेख त्यानं. आता लोक ठेवते काय सांगा, भाव नाहीत मला वाटते.
अं, काय हो, मला ते मामाचे भाव नाहीच वाटते आता. काही वाड्या गिड्या असेल काही असेल, कोणाचा काही कानावर येईल म्हणून राहू दिला असेल ताईनं. नाही तर मी म्हणलं तेली कोण टाका, ते म्हणत नाही राहू दे सध्या काही कामही नाही तर राहू दे असं म्हणत. आता बँका भरायच्या बाबतीत इकतीनच, बँका भरायच्या बाबतीत लागतातच ना.
हो लेक, आता मार्च आला नाही हो, बँका भरा लागते हो, बरोबर आहे. हो हो, असं असं, बरं बरं. किसनाचा साजरा आहे बाई, काही फोन घेऊन आलता त्याचा?
हो आलता, त्याचाही फोन आलता चार पाच दिवसाच्या आधी. काल रागे पिंकीच्या बाबाने केलता फोन. हा, चांगला आहे त्याचे सगळं.
अरे लेक, फार सुद्धा फार सुद्धा, बसा बसा.
अरे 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 निजा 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 हळू बाई.
अरे बाई सुन बाई, उठला हो बाई तो.
हो काय माय म्हटलं निजेला तर बसतो थोड्या वेळ, उठलंही लागे. <laughs> आली हो आई. आ जपा झाली जपा झाली बाबूची. ओ my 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 my, वाकई वली झाली व म्हणून जाय गेला. <laughs> ये ये बाई, मी ना बाई झोप झाली आता, उठला आता, झोपत नाही, घे आता याले.